यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. मुंबई कायदे मंडळाने अस्पृश्यांना सर्व सार्वजनिक ठिकाणी विहिरी, तळी, शाळा, न्यायालये, कार्यालये, दवाखाने खुली करण्याचा ठराव संमत केल्यामुळे समानतेचा कायदेशीर मानवाधिकार मिळणार यामुळे सबंध अस्पृश्य सुखावले. आता कायदेशीररित्या इतरांप्रमाणे मानव अधिकार बजावता येईल याची चर्चा सुरू होती. त्याचबरोबर ते असेही विचार करत होते की सवर्ण लोक हा ठराव मान्य करतील काय? प्रत्यक्षपणे सवर्ण लोक अस्पृश्यांना सार्वजनिक ठिकाणी प्रवेश करण्यास व उपयोग घेण्यास मुभा देतील काय? जर त्यांनी हक्क नाकारलेच तर काय उपयोग आहे? सवर्ण शिक्षक अस्पृश्यांना शिक्षण घेण्यास व शाळेत बसण्यास मुभा देतील काय? अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश करण्यास आणि पूजा करण्याचा हक्क आहे ही बाब पुजारी मान्य करतील काय? सवर्ण डॉक्टर अस्पृश्य रोग्यास स्पर्श करून उपचार देतील काय? त्यांना दवाखान्यात दाखल करून घेतील काय? आणि त्यांना इतरांप्रमाणे गादी, पलंग व वैद्यकीय सोयी पुरवतील काय? न्यायालये अस्पृश्य पक्षकारांना न्यायालयात प्रवेश देतील काय? सार्वजनिक कार्यालये अस्पृश्यांना त्यांचे गाऱ्हाणे अधिकाऱ्यांसमोर मांडण्यासाठी प्रवेश करण्यास खुली राहतील काय? मानवाधिकाराची परिणामकारक अंमलबजावणी करण्यासाठी क्रांतिकारी बदल कसा घडून येईल? असे विविध प्रश्न उपस्थित करून त्यावर अस्पृश्य लोक विचार करत होते. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.